महाराष्ट्राच्या इतिहासात आठव्या शतकात म्हणजे जवळपास आत्तापासून तेराशे वर्षापूर्वी एक राजघराणं होऊन गेलं, ज्यांनी महाराष्ट्राच्या पश्चिम भागावरती बऱ्यापैकी म्हणजे त्यांनी राज्य केलं आणि ते म्हणजे शिलाहार राजवटीचं राजघराणं. आणि त्याच काळात एक नवीन प्रथा सुरू केली गेली की ज्यामध्ये युद्धामध्ये जे काही वीर आहेत, ज्यांना वीरमरण प्राप्त होत असेल, मग तर त्या वीरांच्या स्मरणार्थ काही शिळा आहेत, म्हणजे त्यांचं दगडी स्वरूपात एक स्मारक तयार केलं जायचं आणि ते स्मारक गावात गावात असेल किंवा आजूबाजूच्या ज्या ठिकाणी जिथे भैरवनाथाचं मंदिर असेल किंवा महादेवाचं मंदिर असेल त्या मंदिराच्या प्रांगणात त्या शिळा आणून स्मारक तिथं त्यांचं केलं जायचं. मग थोडक्यात ती त्या वीरांना दिलेलं एक आदरांजली असेल, ज्याच्यामध्ये त्यांचा इतिहास जो आहे तर तो पुढच्या पिढीपर्यंत अमर असा समजत जावा म्हणून त्या शिळा काही घडवण्यात आलेल्या होत्या. आणि आत्ता आपण पश्चिम महाराष्ट्रातीलच सातारा जिल्ह्यातल्या आरडगाव या गावामध्ये आहे, जे की माझं गाव आहे. आणि गावामध्ये एक मंदिर आहे आमच्या, शिवमंदिर. तर शिवमंदिरामध्ये एक स्तंभशिळा आणि चार आयताकृती शिळा पाहायला मिळतात. हे समोर जे आहे तर शिवमंदिर आहे. याचं काम जरी आत्ताच्या काळात झाल्याचं पाहायला मिळत असलं तरी हे मंदिर देखील आपल्याला इतिहासात जवळपास तेराशे वर्षापूर्वीची साक्ष अजूनही आपल्याला इथं देत आहे. म्हणजे ज्या या ज्या शिळा आहेत तर त्या शिळांचा इतिहास हा खूप मोठा आहे, ज्याच्यामध्ये बोललं जातं की याची जी मुख्य प्रथा आहे तर ती कर्नाटकातून सुरू झाली. कानडी भाषेत दगडाला गळू असं बोललं जातं, कल्लू बोललं जातं. आणि त्याच्यानंतर ती प्रथा महाराष्ट्रामध्ये आली आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्या वीराचा जो दगड आहे किंवा वीर कल्लू ज्याला बोललं जायचं तर त्या शिळेला आता वीरगळ असं बोललं जातं. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्या शब्दाचा अपभ्रंश झाला असेल. आणि जसं बोललो तुम्हाला की इतिहासात जवळपास तेराशे वर्षापूर्वीच्या ज्या काही पाऊलखुणा आहेत तर ते आपल्याला हे समोर जे दिसतंय तर ते आरडगाव आहे. आरडगावात वाघजाईचा जो डोंगर आहे समोर आपल्याला पाहायला मिळतं आहे, त्याच्यावरती वाघजाईचं मंदिर आहे आणि पायथ्याला आरडगाव गाव आहे. आणि गावाच्या बाजूलाच इथं जे आहे ते शिवमंदिर आहे आणि शिवमंदिराच्या प्रांगणात समोरच्या बाजूला काही विरगळी ठेवलेल्या पाहायला मिळतात. त्यात पहिली इथं जे कोपऱ्याला भग्नावस्थेत आपल्याला स्तंभशिळा पाहायला मिळते, स्तंभ विरगळ पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये ज्या चारी बाजूला ज्या आहेत विरगळीच्या तर शिल्पचित्रित केलेले पाहायला मिळतात, ज्याच्या याही बाजूला आहेत आणि चौथी बाजू ही बाजू आहे तर ती आता या दोन्ही दगडाच्या मधोमध गेलेली, इथेही आपल्याला काही पाहायला मिळतात. तर इथं दुसरी जी आहे ते विरगळ पाहायला मिळते आणि त्याचं स्वरूप तुम्ही बघू शकता. इथं तिसरी पाहायला मिळते. इथं अजून एक भग्न झालेली चौथी विरगळ आपल्याला पाहायला मिळते. आणि या बाजूला जी आहे ते पूर्णाकृती अजून एक विरगळ इथं पाहा पाहायला मिळते आपल्याला.
विरगळीचा जो बऱ्यापैकी थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. तर विरगळीचं जे स्मारक बनवलं जायचं त्या स्मारकाचे विविध प्रकार असायचे. त्याच्यामध्ये जसं की इथे आपल्याला दिसते हे स्तंभ स्तंभशिळा किंवा स्तंभ विरगळ आहे, ही आयताकृती विरगळ आहे. याच्यामध्ये एक, दोन, तीन आणि बहुधा चार कप्पे असतात, जसे की इथं पाहायला मिळतात एक, दोन, तीन आणि चार. ज्याच्यामध्ये सगळ्यात खालचा जो कप्पा आहे तर याच्यामध्ये त्या वीर त्या वीराला आलेलं मरण हे कशा स्वरूपाचं आलेलं आहे, तर म्हणजे त्याला वीरमरण जे मिळालेले ते कशामुळे मिळालेले ते सगळ्यात खालच्या स्तंभामध्ये म्हणजे खालच्या चौकोनामध्ये शिल्पित केलेलं असते. त्याच्या वरच्या भागामध्ये त्याचे जे पराक्रम असतील त्याच्या आयुष्यात ज्या वीराने म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या लढाया मारल्या वगैरे असतील तर त्याचं स्वरूप इथं पाहायला मिळतं. त्याला वीरमरण मिळाल्यानंतर तिसऱ्या कप्प्यामध्ये आपल्याला जे आहे तर त्या वीराला वीरमरण प्राप्त झालेले आहे आणि स्वर्गातून आलेल्या अप्सरा त्या वीराला स्वर्गात घेऊन चाललेल्या आहेत. स्वर्गात जाण्यापूर्वी स्वर्गाचे जे द्वारपाल आहेत तर ते त्या वीराकडून जे आहे ते शिवलिंगाची इथं पूजा करून घेत आहेत आणि त्याला त्याच्या आयुष्याचा कळस प्राप्त झालेला आहे, म्हणजे त्याच्या आयुष्यातून त्याला आता मोक्ष प्राप्त झालेला आहे. हे सगळ्यात वरच्या बाजूला जो कळस आहे तर तो कळस हा शिल्पित केल्यानंतर त्याच्या आयुष्यातला त्याला मोक्ष प्राप्त झालेला आहे, असं या स्मारकाची थोडक्यात माहिती आहे. याच्यामध्ये जसं की इथं आपण बघू शकतोय तर पूर्वीच्या काळी जे संपत्तीचं स्वरूप असायचं ते एक म्हणजे सोनं नाणं आणि त्याच्यानंतर गोधन असायचं. तर इथं जे आहे तर गोधनासाठीची झालेली लढाई आणि त्याच्यातून प्राण्याच्या हातून त्या वीराला जे ते वीरमरण प्राप्त झालेले पाहायला मिळतं आहे, ज्याच्यामध्ये वीर जो आहे तो खाली पडलेला आहे आणि त्याच्यावरून जो आहे ते जनावरं जात आहेत आणि त्यांच्या पायदळी तुडवल्या गेल्यामुळे त्या वीराला वीरमरण प्राप्त झालेले आहे. त्या वीराने त्याच्या आयुष्यामध्ये ज्या काही मोठ्या लढाया केलेल्या आहेत त्या आपल्याला या स्तंभामध्ये इथं पाहायला मिळतात. याही स्तंभामध्ये इथं फक्त तीनच चौकोन आहेत आणि याच्यामध्ये सगळ्यात खालच्या बाजूला जे आहे तर त्या वीराने जे वीरमरण प्राप्त झालेले तर ते त्याला लढाईमध्ये प्राप्त झालेले आणि त्या लढाईचे प्रसंग इथं शिल्पित केलेले आहे. त्याच्यानंतर स्वर्गातून आलेल्या अप्सरा त्या वीराला त्याच्या हात खांद्यावरती घेऊन स्वर्गामध्ये घेऊन गेलेल्या आहेत. स्वर्गाच्या दारात पुन्हा एकदा त्या वीराचं जे येतं शिवलिंगाची पूजा करून त्याला स्वर्ग प्राप्त झालेला आहे. बऱ्याचदा इथं जो आहे तर तो असा त्रिकोणी भाग दाखवला जातो. आता इथं जे आहे ते इथं गणेश मूर्ती साकारलेली आहे त्याच्यातून, पण इथं दोन गोष्टी असतात. एक म्हणजे डाव्या बाजूला चंद्र असतो, उजव्या बाजूला सूर्य असतो आणि मध्ये एक त्रिकोणी भाग असतो. तर तो त्रिकोणी भाग आणि काही ठिकाणी कलश पण पाहायला मिळतो. तर त्रिकोणी भाग जो आहे तो, तो आपले जे शिव आहेत, जे शिव शिवशंभू आहेत, तर ते शिवशंभूचं जे घर आहे कैलास पर्वत, तो कैलास पर्वत इथं दाखवण्यात आलेला दाखवण्यात येतो बऱ्याचदा. कैलास पर्वत म्हणजेच स्वर्ग.
असं त्याच्यातून सांगायचं असेल. जसं की इथं आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळतंय, हा जो त्रिकोण आहे तर हा काही ठिकाणी कलश असतो तर काही ठिकाणी इथं त्रिकोण आहे. त्रिकोण म्हणजेच तो कैलास पर्वत आहे आणि कैलास पर्वतामध्ये राहणारे जे शिवजी आहेत त्या शिवजींपर्यंत तो जो वीर आहे तर तो आता तिथं पोचलेला आहे आणि त्याला आता स्वर्ग जो आहे तर तो मिळालेला आहे असा त्याचा अर्थ होतो. तर ही जी चौथी शिळा आहे तिसरी, तर इथे पण जे वीराला मरण आहे तर ते लढाईमध्ये आलेले, ते इथं आपल्याला खाली शेवटच्या स्तंभामध्ये पाहायला मिळतं आहे. स्वर्गातून आलेले अप्सरा त्याला स्वर्गामध्ये घेऊन चाललेले आहेत. स्वर्गाच्या दारामध्ये द्वारपाल त्याची जी आहे ते शिवलिंगाची पूजा करून घेत आहेत आणि त्या वीराला त्याच्या आयुष्याचा मोक्ष प्राप्त इथं झालेला म्हणजेच तो कैलासाधीन झाल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतं. तर आपण जे आहे ते थोडक्यात आत्ता माहिती जाणून घेतली की ज्या विरगळी आहेत त्या बनवण्याचा प्रकार आणि त्याच्यामध्ये काय काय शिल्पित केलेलं असते, विरगळ वाचायची कशी हे आपण थोडक्यात जाणून घेतलं आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये विरगळीचं गाव म्हणून एक प्रसिद्ध ठिकाण आहे किकली. तर तुम्ही कधी चंदनवंदन किल्ल्याकडे जाणार असाल तर चंदनवंदन किल्ल्याच्या पलीकडच्या पायथ्याला म्हणजे पश्चिमेकडच्या बाजूला जवळ थोड्याशा अंतरावरतीच गाव आहे ते किकली म्हणून, आणि त्या किकली गावामध्ये शंभरहून अधिक जे आहे ते विरगळी एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर हे फक्त एक शिळा नाही आहेत, तर ते आपल्या इतिहासात जे काही आपल्या ठिकाणी आपल्या आजूबाजूला जे काही वीर होऊन गेलेले आहेत त्यांचा तो एक जिवंत पुरावा आहे जो आजही आपल्या आजूबाजूला पडलेला पाहायला मिळतो. पण बऱ्याचदा त्याच्याविषयी आपल्याला माहिती नसते, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. कित्येक ठिकाणी तर असं झालेलं आहे की याचा जो आहे तर तो त्या वीरांना त्यांचा मान हा जो आहे तर तो निश्चितपणे संरक्षण केलेला आहे, पण त्याचा चुकीचा वापर केला जातो. बऱ्याच ठिकाणी हे जे दगड आहेत विरगळीचे, तर ते विरगळीचे दगड हे तटबंदीला वापरले जातात किंवा बांधकामामध्ये कुठेतरी घातले जातात किंवा त्याचा अक्षरशः काही ठिकाणी जिथे नदी किंवा ओढ्याच्या लगत जे शिवमंदिर वगैरे असेल तिथं काही दगडांचा तर धुण्यासाठी देखील वापर केला जातो. आणि याच्याविषयी माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण हा जो इतिहास आहे तर तो जवळपास आता हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि आपल्याच पूर्वजांचा इतिहास आहे जो संरक्षित केला गेलेला आहे आणि त्याच्याविषयी माहिती जी आहे ते इतरांना पोचावी त्याच्यासाठीच हा छोटासा एक व्हिडिओ बनवला आहे. त्याच्यामुळे होता होईल तेवढा बाकीच्यांसोबत पण हा शेअर करा, म्हणजे त्यांनाही हा जो आपला हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे त्याच्याविषयी थोडी माहिती मिळून जाईल. असे खूप सारे शिळा आहेत ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या युद्धांचा प्रकार शिल्पित केलेला आहे. तर ठीक आहे, त्याच्याविषयी हा एक छोटासा व्हिडिओ होता. तुमच्याकडे आजूबाजूला कुठे जर अशा विरगळे असतील, सतीशिळा असतील किंवा अजून काही असे दगडावरती साकारलेल्या शिळा वगैरे असतील तर त्याच्याविषयी निश्चितच जे आहे तर तुम्ही पण एखादी छोटीशी व्हिडिओ बनवून ती इतरांपर्यंत पोहोचवा. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया आपण पुन्हा अशाच काही छोट्या मोठ्या व्लॉग्सची कन्सिस्टन्सी आपल्याला चालू ठेवायची आणि काही जे मोठे ट्रॅव्हल व्लॉग आहेत तर ते पण लवकरच आपले येतात.
तर जाऊया. ऑलरेडी दर्शन केलेलं आहे, पण आतमध्ये कुटुंबीयांची आता पूजा चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जो आहे तर तो मंदिराच्या आतमधला जो शिवलिंगाचा फोटो आहे तो तुम्ही स्क्रीनवरती दाखवतो आणि भेटूया आपण पुन्हा असंच.